हॅलो नमस्कार, Homemaker मध्ये मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर मध्ये काही दिवस व्हिडिओ येत नव्हते, तर म्हटलं आज व्हिडिओ करावा. तब्येत पण इतकी जास्त डाऊन होती आणि थोडीशी धावपळ चाललेली होती. घरात काही गोष्टी, काही कार्यक्रम चालू होते आणि त्याच्यामुळं मला काही व्हिडिओ शूट करायला जमत नव्हतं. खूप धावपळ झाली आणि आता मागचे दोन तीन दिवस जरा आजारीच होते, त्याच्यामुळं व्हिडिओ काही पोस्ट करायला मला जमले नाहीत. तर आठवडाभराचा व्हिडिओ मी आज पोस्ट केलेला आहे आणि त्याच्यानंतर आजपासून म्हटलं पुन्हा आपण स्टार्ट करूयात व्हिडिओ पोस्ट करायला. तर त्यातलाच आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तसंच जर चॅनलवर नवीन असाल, अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी छोटंसं बेल बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे मी जे काही व्हिडिओ पोस्ट करत असते ना त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला पटापट मिळत जातील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप छान व्हिडिओ ठरणार आहे आजचा. कारण मध्यंतरी काही साड्या दिलेल्या होत्या मी ड्रेस शिवण्यासाठी, कारण त्या नाही वापरल्या जात आहेत आणि त्याच्यामुळे म्हटलं की आपण त्याचे ड्रेस घेऊयात शिवून, छान दिसतात आणि मला साडीचे ड्रेस आवडतात. मी खूप म्हणजे बऱ्याच वेळेला मी लग्नाच्या आधी मम्मीचे साड्या फाडायचे ड्रेस करण्यासाठी, आता स्वतःच्या फाडते, एवढंच फक्त काही तो फरक. तर <laughs> तेच साडीचे ड्रेस माझे शिवून आलेले आहेत, त्यापैकीच आत्ता एक मी घातलेला ड्रेस आहे तो पण त्यापैकीच एक आहे. तर म्हटलं हे ड्रेस आलेच शिवून, तर आता तुम्हाला दाखवावेत की कसे ते शिवून घेतलेले आहेत. तर असे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला जास्त वेळ घेत नाही, तुम्हाला दाखवते की मी कसे कसे ड्रेस शिवून घेतलेले आहेत. तर सगळ्यात पहिले तर हा नेव्ही ब्लू कलरची ही साडी होती. तर ह्या साडीचा मला खूप डाऊट होता की ह्याचा ड्रेस कसा दिसेल शिवल्यानंतर. तर शिवण्यासाठी ह्याचा पंजाबी ड्रेस मी दिला होता. थोडंसं असं पटियाला टाईपमध्ये पॅन्ट असावी असं माझं त्यांना म्हणणं होतं, पण डाऊट होता की ह्याचा ड्रेस कसा दिसणार आहे, कारण म्हणलं ही साडी अशी नाही का असं जरा बटबटीत असे, त्याला बुट्टे वगैरे असे मोठे मोठे आहेत आणि म्हणलं कसं दिसेल नाही का ते. तर त्याच्यामुळे थोडासा डाऊट होता शिवून येस तोपर्यंत ड्रेस की कसा असेल वगैरे. मग त्याच्यानंतर शिवून आल्यानंतर मात्र मला खूप भारी वाटलं, कारण सगळ्यात जास्त आवडला असेल तर हा ड्रेस खूप छान दिसतोय. आणि याच्यावरती एक ओढणी पण झाली, त्याच कापडामधून झाली, म्हणजे हा पदराचा भाग होता, ओढणीला हा जो घेतलेला आहे हा सगळा पदराचा भाग होता त्याच्या. तर तो फक्त इथे जॉईंट करून इथे जॉईंट घेतले केलेला आहे तो, ते दिसतही नाही आहे की असं जॉईंट वगैरे केलेलं आहे. बघा इथे जॉईंट केलेला आहे आणि जॉईंट करून असं छानपैकी पदराचा भाग आहे की त्याची एक वन साईड ओढणी आपण घेऊ शकतो, दुपट्टा घेऊ शकतो या टाईपमध्ये. आणि पूर्ण असा हा सेट झालेला आहे जो खरंच खूप छान दिसतोय. मी आता पण तुम्हाला दाखवलं पूर्ण सेट.
तर खूप छान दिसतोय तो. आणि एक असं इथे पण नाही का गळ्याला असं छान वाटतंय हे जे डिझाईन आहे. म्हणजे त्यांना मी सांगितलं होतं की जास्त असं काही करत बसू नका, एकदम साधं आणि सिम्पल ड्रेस शिवायचा आहे, कारण ऑलरेडी म्हणलं त्याच्यावरती खूप सारे बुट्टे आणि खूप असं बटबटीत आहे म्हणलं ते, त्याच्यामुळे आपल्याला एक साध्या पद्धतीने शिवायचं आहे, खूप काही त्याला करत बसायचं नाही आहे. तर अगदी साध्या पद्धतीने असं छानपैकी ड्रेस मी शिवून घेतलेला आहे. असा मस्त पंजाबी ड्रेस हा शिवून घेतलेला आहे. तर तुम्हाला हा कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. तर हा झाला एक, ही एक होती साडी. त्याच्याशिवाय मी आणखी दोन साड्या दिलेल्या होत्या, तर त्या पण आता तुम्हाला दाखवते की त्यांचे कसे कसे शिवलेले आहेत. ही साडी होती, तर ह्या साडीचा जो टॉप आहे, वरचा टॉप आहे तो असा मी शिवलेला आहे. हे पण मी सांगितलं, म्हणजे मला नाही का असे खूप काही करायचं नव्हतं त्यांना, एक साध्या पद्धतीने फक्त शिवून घ्यायचं होतं. तर हा टॉप असा मी शिवून घेतला, तो या पद्धतीने असा शिवून घेतला. त्याची लेस जी होती ना, जी साईडची बॉर्डर होती ती इथे त्यांनी व्यवस्थित अशी लावून दिलेली आहे मला, आणि छान दिसतंय ते मस्त असं. आणि असे एवढे स्लीव्स ठेवलेले आहेत, थ्री फोर्थ असे स्लीव्स ठेवलेले आहेत त्याचे. आणि त्याच्या खाली पण सेम मी अशीच पटियाला पॅन्ट शिवून घेतलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये मात्र कापड उरलं नाही की त्याची ओढणी वगैरे करू शकतो, कारण त्याचा जो पदराचा पार्ट आहे तो इथे लागला. आणि अशी छानपैकी पटियाला पॅन्ट मी त्याची शिवून घेतली. ह्या साडीसाठी मी ॲक्च्युली सांगितलं होतं त्यांना की नाही का ते ट्रेंडिंग चाललेले तसे कुर्ता पैजामा टाईपमध्ये, तर पैजामा त्याचा करा म्हटलं होतं तसा, पण त्या मला म्हणजे त्या पण तयार झाल्या होत्या की करायला, पण नंतर तीन चार दिवसांनंतर मला ते क्लिक झालं की म्हणलं ते खरंच कसं दिसेल, कारण साडीचं म्हणलं थोडंसं वेगळंच वाटेल आणि ह्या साडीचं तर म्हणलं खूपच वेगळं वाटेल, कारण ही अशी नाही का डार्क साडी आहे, डार्क कलर आहे त्याचा, आणि म्हणलं हे वेगळं वाटेल. तर त्याच्यामुळं मग मी त्यांना परत फोन केला की तसं नका करू, एक नॉर्मलच टॉप आणि खालचं बॉटम एक पंजाबी टाईपमध्ये म्हणलं मला करून द्या. तर मग त्याच्यामुळे हा पण तसाच शिवला, फक्त ह्याच्यावरती ओढणी अजून नाही आहे, त्याच्यामुळे मी आता हा घातलेला नाही आहे. तर ह्याच्यावरती आता मला दुपट्टा एक आणावा लागेल मॅचिंग असा मस्त दुपट्टा, म्हणजे हे खूप पण हे खूप छान दिसेल. आणि साडीचे ड्रेस ना खरंच बाकीचे ड्रेसला अगदी असे खाली पाडतात, इतके छान दिसतात ना दिसायला, अतिशय सुंदर दिसतात साडीचे ड्रेस. तर हा एक. त्याच्यानंतर आणखी एक साडी दिलेली होती, त्याचे व्हिडिओ मी मागे पोस्ट केले होते की त्याचे मी फक्त टॉप शिवून घेतले, तर ते टॉप मी मागे पोस्ट केले होते तुम्हाला की कसे शिवून घेतलेले, तरी पण आत्ता मी तुम्हाला दाखवते की कसे शिवलेले आहेत. त्याआधी तुम्ही अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी छोटंसं बेल बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला पटापट मिळत जाते. तर आता दाखवते मी तिसरी साडीची दिली होती, पर्पल अँड ग्रीन कॉम्बिनेशन असलेली ती साडी होती. तर त्या साडीचं कसं काय शिवून घेतलेले आहेत मी तर माझी सेमी पैठणी जी पर्पल कलरची होती तर त्यापासून मी एक असा अनारकली मस्तपैकी असा टॉप शिवून घेतलेला आहे, जो अनारकली आहे. आणि प्रत्येक टॉपच्या नाही का स्लीव्ज मी थ्री फोर्थ ठेवलेले आहेत, कारण जनरली मी आता थ्री फोर्थ स्लीववालेच वापरते आणि त्याच्यामुळे मग ते हाफवाले असतील किंवा शॉर्ट एवढ्या स्लीव्ज असतील ना तरीसुद्धा ते असं वेगळं वाटतं मला, त्याच्यामुळे सगळ्यांचे असे थ्री फोर्थच शिवलेले आहेत आणि ते दिसायला छान दिसतात. तर त्या पण साडीचा असा छानपैकी असा मी टॉप शिवून घेतलेला आहे, जो अनारकली टाईपमध्ये आहे, असा मस्त अनारकली टाईपमध्ये आहे. आणि त्याचा हा पदराचा भाग होता जो ग्रीन कलरचा आहे, तो मस्त दिसतोय त्याच्यामध्ये, अगदी छान दिसतोय, असा मस्त सेट झालेला आहे त्याला. आणि असा छानपैकी मी तो टॉप शिवून घेतलेला आहे. तर असं आहे. आणि त्यानंतर त्याच साडीचा आणखी एक फक्त टॉपच मी शिवून घेतला, म्हणजे त्याचं बॉटम नका करू, फक्त टॉप करा. तर त्याचा एक साधा असा टॉप शिवून घेतलेला आहे, जो मी कशावरही अगदी लेगिन्सवर, जेगिन्सवर, जीन्सवर सुद्धा घालता येईल असा टॉप मी त्याचा शिवून घेतलेला आहे, जो कट टॉप आहे आणि असा छानपैकी तो आहे, असा मस्त हे असा, जो मला कशावरही असं नाही का विदाऊट ओढणी मी तो वापरू शकते असा टॉप मी त्याच्यावरती शिवून घेतलेला. हा किंवा तो अनारकली टॉप, म्हणजे ह्या साडीचे दोन्ही टॉप असे घेतलेले आहेत की त्यासाठी दुपट्ट्याची गरज पडणार नाही किंवा तो असा दुपट्टा नसेल तरीसुद्धा असा आधा अधुरा असा वाटणार नाही, कारण असे असतात ड्रेस. आता हा जरी ह्याच्यावरती जरी दुपट्टा नाही घेतला ना तरी असं वाटणार की खूप असं अर्धवट वगैरे आहे तो. तर असे वाटतात ड्रेस की आधा अधुरा है वो ऐसा कुछ, तर <laughs> तसं वाटू नये म्हणून त्या इंटेन्शननी हे असे शिवून घेतले हे दोन टॉप मी. तर असे हे तिन्ही साड्यांचे ड्रेस माझे शिवून आलेले आहेत. तर मला तर ते खूप आवडले, तुम्हाला पण कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुम्ही सुद्धा साडीचे ड्रेस शिवता का, आणि शिवत असाल तर कुठल्या पद्धतीने आणि कसे शिवता ते सुद्धा मला कळवा. आणि दुसरी गोष्ट, माझ्याकडे आणखी एक ऑप्शन होता की हे ड्रेस ज्या वेळेला मी शिवायला घालत होते त्यावेळेला एक ऑप्शन होता की जे पूर्ण बॉटमपर्यंत जे नाही का हे असतात, काय म्हणतो आपल्याला वन पीस, वन पीस असे राऊंडवाले वन पीस असतात अगदी पायापर्यंतचे, तर तसं शिवावा ह्याचा ह्याचा ह्या साडीचा असा माझा थोडासा विचार चालला होता. पण म्हणलं आपण एवढे लॉंगवाले डेली घालणार नाही, आणि मी हे त्याच इंटेन्शनने शिवून घेतले की मला ते असे नाही का नॉर्मली घालता येतील की बाबा घरातसुद्धा मला वापरायला येतील, त्या इंटेन्शननेच मी ते शिवून घेतले. त्याच्यामुळे मग असे लॉंगवाले टॉप मी ते त्याचे नाही शिवून घेतलेले. पण माझा विचार चालला आहे की तसा एखादा मस्तपैकी असा ड्रेस शिवून घ्यावा जो पूर्ण असा असेल मोठा असा लांबच्या लांब मला आवडतात तसे, पण ते आपण डेली नाही ना वापरू शकत, कारण डेली घालायचं म्हटलं ना तर त्याला खूप कष्ट, ते कॅरी करायला पहिले तर गोष्ट कष्ट घ्यावे लागतात आणि कामामध्ये ते शक्य होत नाही. घरातल्या कामामध्ये आणि लहान मूल जर तुमचं असेल तर ते अजिबात शक्य होत नाही. त्याच्यामुळे मी थोडंसं ते बाजूला ठेवून ह्या पद्धतीने ड्रेस शिवलेले आहेत. तर हा व्हिडिओ आणि हे एक ड्रेस तुम्हाला कसे वाटले मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. आजपुरती तुमची इथेच रजा घेते. उद्या भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you, bye bye.